नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 2% DA मंत्रालयीन हालचाली, शासन निर्णयास मिळाला अखेर मुहूर्त. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 2% DA वाढ कधी, याकडे आता राज्य कर्मचाऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेला वाढीव 2% राज्य कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणार आहे. यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांचा देखील DA केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे दिनांक 1 जानेवारी 2025 पासून 55% इतका होणार आहे. राज्य सरकारकडून 1 जानेवारीपासूनच राज्य कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांच्या DAमध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. परंतु अधिकृत शासन निर्णयास मुहूर्त लागत नसल्यामुळे सदर निर्णय लांबणीवर जात आहे. मात्र आता लवकरच यावर निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाणार आहे, ज्यामुळे माहे जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयक सोबतच वाढीव 2% DA वाढ 1 जानेवारीपासून DA थकबाकीसह रक्कम अदा केली जाणार आहे. वित्त विभागामार्फत प्रस्ताव मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आले असल्याची ही माहिती समोर येत आहे. मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीनंतरच DA वाढीबाबतचा अधिकृत शासन निर्णय याच महिन्यात निर्गमित केला जाणार असल्याची ही माहिती समोर येत आहे.